डॉक्टरनी काय सांगितलं? शिराचं काय सांगितलं त्यांना?
काही नाही, नसचा प्रॉब्लेम.
हा, नसून शिर एकच झाली ना मग.
हो, नसचा प्रॉब्लेम सांगितला.
नसून शिर एक. डाव्या बाजूला प्रॉब्लेम आहे का?
हो, डाव्या बाजू.
डाव्या बाजूला थोडं इकडे सारखा समोर. डाव्या बाजूला असं मुंग्या वगैरे येतात असं.
हो, पूर्ण पायामध्ये कमरेपासून.
डोळे बंद करा आता. dattaguru हृदयात बसले. दत्तगुरूंच्या शक्तीनं जी काही शरीरामध्ये पीडा होती, जी काही नसामध्ये पीडा होती, रक्तवाहिनी जी काही दबलेली होती, ती पूर्णपणे चालू झाली. चालून बघा, पूर्ण शरीर मोकळं झालं बघा. हात पाय दुखायचं बंद झाला. खाली बसून बघा, उठून बघा, हात खाली वर करून बघा, काय वाटतं पहिल्यापेक्षा कसं आहे बघा, काय वाटतं सांगा.
असं पहिले डायरेक्ट बसता येत नव्हतं मला, आता बसता येतंय.
असं मोकळं मोकळं झालं का पूर्ण?
हो हो, हलकं हलकं वाटतंय.
परत एकदा चेक करा, घाई करू नका. तुमच्या दोन समस्याला मला काही अडचण नाही.
आणि एकदा बसून बघा, बसून बघा.
दोन समस्या 100% होऊ शकतात. हलका झाला का पूर्ण?
हो, हलकं.
द्या त्यांच्या कथा.
Dattadham sarkar की.